नमस्कार, Kedar Guruji Pune यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. पंचांग
दहा मे
दोन हजार चोवीस
शुक्रवार,
क्रोधी नाम संवत्सर, उत्तरायण, वसंत ऋतू,
वैशाख शुक्ल तृतीया, रोहिणी नक्षत्र, सकाळी दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनंतर मृग नक्षत्र, अतिगंड योग, तैतिलकरण, चंद्ररास वृषभ, रात्री दहा वाजून सव्वीस मिनिटांनंतर मिथुन रास,
सूर्यरास मेष.
आजचा दिवस शुभ. दिनविशेष अक्षय्य तृतीया, श्री परशुराम जयंती. आज जलकुंभ व पंखा दान करावा.
राहू काळ
सकाळी दहा वाजून चौपन्न मिनिटापासून बारा वाजून एकतीस मिनिटापर्यंत.
धन्यवाद.